खोबऱ्याचे लाडू केलेले आहेत मी, उद्या रक्षाबंधन आहे त्याच्यामुळे. आणि हे कमीत कमी वेळात तयार झालेले आहेत, फक्त वीस मिनटं लागलेत आणि याला जास्त काही खर्च पण आलेला नाही आहे. साठ रुपयामध्येच फक्त तयार झालेले आहेत. खोबरं किसायची पण वेळ नाही आली मला. नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. माहेराला जायचं म्हटलं की आतुरता राहती आणि सणवार काही असला तर मग पहिल्या दिवशीच तयारी चालू करतात की उद्या आम्हाला रक्षाबंधन आहे, जायचं आहे. त्याच्यामुळे मी पण तयारी करीत आहे. आज काही रानात कामं बिमं नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता खोबऱ्याचे लाडू बनवते मी आणि तुम्हाला पण दाखवते कसे बनवलेत. इतर वेळेस तर वेळ नसला तर विकतसुद्धा आणतो, पण आज वेळ होता त्याच्यामुळे म्हटलं घरीच बनवावा. ह्या वर्षी रक्षाबंधन सोमवारी आलेलं आहे, त्यामुळे दुसरं काही आपल्याला दुकानातली बर्फी काही नेता येणार नाही आहे. जरी नेली तरी ओवाळणी केल्याच्या नंतरून ती खाता येणार नाही, कारण की उपवास राहतो सोमवारचा सगळ्यांचा. त्याच्यामुळे मग ही खोबऱ्याची बर्फी करायचं माझ्या लक्षात आलं आणि कायम करते, त्याच्यामुळे मग खोबरं पण माझ्या घरातच होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता चला बनवू आणि वेळ पण होता. आणि ह्या खोबऱ्याच्या बर्फीला काही एवढं मोजमाप थोडंफार इकडं तिकडं झालं तरी चालतं. जे इतर वेळेस आपण लाडू बनवतो किंवा बेसनचे लाडू, रव्याचे लाडू असं काही बनवतो, त्याला प्रमाण बरोबर झालं पाहिजे, त्याला साखरेची चाचणी पण चांगली झाली पाहिजे, मापात झाली पाहिजे. तसं खोबऱ्याच्या लाडूला काही थोडंफार इकडं तिकडं झालं तरी चालतं, त्याच्यामुळे मग झटपट बनते हे लाडू. आणि आता मी याच्यात दूध टाकलं आहे आणि सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता ताटलीमध्ये थोडंसं गार व्हायला ठेवणार आहे, कारण की गरम गरम हाताला चटके बसणार आहेत, आपल्याला लाडू बनवता येणार नाही आहेत. आणि मला दोन कलरचे बनवायचे होते, त्याच्यामुळे मी वाटीमध्ये थोडंसं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडं जो घरात लापशी बनवायचा कलर होता मी तोच कलर ह्यामध्ये टाकणार आहे. तुम तुमच्याकडं जर घरात दुसरा कलर असेल तर तो पण टाकू शकता तुम्ही. आणि मी ह्या वाटीमध्ये कलर टाकला आहे आणि हलवत होते, पण मला काही नाजूक काम काही जमत नाही, त्याच्यामुळे हे सांडत होतं. मग मी ज्या कढईमध्ये आपलं खोबरं भाजलं होतं त्याच कढईमध्ये हे सगळं वाटीतलं मिश्रण टाकलं आणि चांगलं प्रकारे हलवून घेतलं. आता हे थोडंसं गार झालेलं आहे, हाताला थोडंसं तूप लावलं आहे आणि छोटे छोटे लाडू बनवून घेत आहे. तुम्हाला जर मोठे बनवायचे असले तर मोठे पण बनवू शकता, पण मला हे रक्षाबंधन करता माहेरी न्यायचे होते आणि मला चार चुलते आहेत, त्याच्यामुळे मग चारही घरी जावं लागतं, मग सगळ्यांच्या घरी न्यायचे होते. मग मी प्रमाणातच छोटे छोटे बनवले आहेत आणि थोडं खोबरं पण ठेवलं होतं मी ज्यावेळेस भाजायचं होतं त्यावेळेस. आता हे असं याच्यावर लाडू बनवून झाल्यावर खोबरं टाकणार आहे आणि आता सगळे असेच बनवून घेते मी लाडू, एक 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 लाडू बनवत होते तोच विचार आला की एवढे काय पुरणार नाही आहे, त्याच्यामुळे मग मी थोडं एका बाजूला बेसन पीठ पण भाजायला ठेवलं होतं आणि त्याच्यात थोडंसं खोबरं टाकलं आणि बेसन पिठाची बर्फी पण तयार केलेली आहे. माझी अशी जर्नी पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या व्हिडिओला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.